शहरासाठी टाकण्यात आलेल्या नवीन पाणीपुरवठा योजनेची जायकवाडी धरणातील जॅकवेलवर पंपावर तब्बल 16 टन वजनाची 3700 अश्वशक्ती क्षमतेची पहिली विद्युत मोटार क्रेनच्या साहाय्याने बसवण्यात आली आहे. ही मोटार तासात 45 लाख लिटर पाणी फेकणार असून अशा 6 पंपावर 6 मोटार बसवण्यात येणार आहे. शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने कंत्राटदार म्हणून नियुक्त केलेल्या GVPR कंपनीने सिव्हिल वर्क आणि मुख्य जलवाहिनीचे काम जवळपास पूर्ण केले असून केवळ 77 मीटर मुख्य जलवाहिनी जोडणीचे काम शिल्लक आहे. जायकवाडी धरणात जॅकवेलच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचे काम पूर्ण झाले असून तिसऱ्या टप्प्याचा स्लॅब टाकण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात जॅकवेलमध्ये पाणी उपसा करण्यासाठी 2 पंप बसवण्यात आले. त्यावरील स्लॅबचे काम पूर्ण झाल्यानंतर 37 हॉर्स पॉवरची विद्युत मोटार बसवण्याची तयारी सुरू केली आहे. 80 टन क्षमतेची अवाढव्य क्रेन मागवण्यात आली आणि क्रेनच्या साहाय्याने 16 टन क्षमतेची एअरकूल विद्युत मोटार उचलून पंपावर बसवण्यात आले. त्यासाठी किर्लोस्कर कंपनीचे तज्ज्ञ अभियंत्यांना आणि कामगारांना बोलावण्यात आलं होतं.